पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त कल्याण पश्चिम मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्या संकल्पनेतून आज जनसेवालय तानाजीनगर कल्याण पश्चिम येथे लाईफलाईन ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी भाजपाच्या कार्यकर्ते व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या रक्तदान शिबिरास भेट दिली व रक्तदान केलं. मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत ढोले यांनी देखील या रक्तदान शिबिराला भेट देऊन तरुणांना रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि स्वतः देखील रक्तदान केलं. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते दिनेश तावडे, रमेश गोरे, विजय जोशी, डॉक्टर तांबडे, प्रेमनाथ म्हात्रे, सुरेश ओसवाल, राजेंद्र चव्हाण, रितेश फडके, सुधीर वायले, प्रिया शर्मा, मंगल वाघ, निर्मला कदम, सुशीला घाडगे, अर्जुन म्हात्रे, गणेश कारभारी, महेश जाधव, नितीन सकपाळ, गौरव गुजर, विशाल शेलार, किरण चौधरी, प्रताप तुमकर, उमेश पिसार, रोहिदास गायकर, दीपक सिन्हा, राहुल पाटील, शशांक सकपाळ, रवी सिंग, सागर भालेकर, हर्षल साने, राज खैरनार, प्रदीप उपाध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केलं. अटलजींच्या कार्याबद्दल व त्यांच्या संघटन शक्तीबद्दल व भारतीय जनता पार्टीतील योगदान याबद्दल माहिती दिली.